Thank you Ajay भैया. पण खासदार कैसा हो, प्रीतमताई जैसा हो का? हा, मग काय आता, नाही तर फायदा काय या महायुतीच्या बैठकीचा? आज या आपल्या बीड जिल्ह्यामध्ये महायुतीच्या या महामेळाव्याच्या प्रसंगी उपस्थित आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार धनंजयजी मुंडे साहेब, कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित ज्यांच्याकडे आज सर्व घटक पक्षांची आणि तीन प्रमुख पक्षांच्या समन्वयाची जिम्मेदारी आहे, ते सन्माननीय अमरसिंहजी पंडित, कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित सन्माननीय धोंडे साहेब, प्रकाश दादा, आजबे काका, RT जिजा, सन्माननीय संजयजी दौंड, कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित अनिल दादा, पुंडलिक बापू आणि शिवसंग्रामचे प्रदेशाचे शिंदे साहेब, त्याचबरोबरीने ज्यांचं नाव घ्यायचं नाही आणि विसरले असं तुम्हाला वाटलं असेल, पण असं झालेलं नाहीये, ते माझे एक बंधू सुरेशजी नवले आणि दुसरे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्रजी पक्षांचे इथे जे प्रमुख आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून या मेळाव्यामध्ये खूप खूप स्वागत करते. आणि या मेळाव्याची जिम्मेदारी राष्ट्रवादीचे सर्वप्रथम तर आपल्या सगळ्यांना उद्याच्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि कदाचित या शुभेच्छा आधीच द्यायला हव्या होत्या, पण हरकत नाही. माझं भाषण शेवटून दुसरं आहे, तरी सुद्धा मी अजूनही तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशाच शुभेच्छा देणार आहे. आणि दुसरा म्हणजे आज कार्यक्रमाच्या कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करत असताना आपण आपल्या सर्वांना वंदनीय पूजनीय असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करून, त्यांना वंदन करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करतो. पण जिथे आपण छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचे प्रणेते म्हणून ओळखतो, तिथे त्यांची टीमही तितकी महत्वाची होती. आज जिवाजी महाले हे शिवाजी महाराजांचे अंगरक्षक असणारे, त्यांचा आज स्मृती दिन आहे. मी त्यांच्या स्मृतीला सुद्धा अभिवादन करते. आणि आता इतक्या मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी सर्व पक्षांचे आज इथे उपस्थित झालेले आहेत. तर तुम्हालाच हा प्रश्न विचारते की आता लोकसभेची निवडणूक झाली पाहिजे का बिनविरोधच काढलं पाहिजे? एकूण परिस्थिती बघता आपल्याला आज महायुतीचे उमेदवार म्हणून ही निवडणूक अक्षरशः बिनविरोध होताना दिसते. महायुतीचे उमेदवार म्हणते कारण भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत ना, स्वतःचं नाव उमेदवार म्हणून डिक्लेअर करायचं नाही, पण त्याचबरोबरीने सर्व मित्र पक्ष आहेत तर त्यांनी तर माझंच नाव डिक्लेअर करून टाकलं, म्हणून मित्र पक्षांचा सन्मान करणं हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहे. त्या दोन्ही गोष्टींचा मला विचार करणं भाग आहे. तुम्ही म्हणत असाल मी उमेदवार तर मी उमेदवार म्हणला तर आता ऑलरेडी, त्यामुळे बदल होऊ शकत नाही त्याच्यामध्ये, आणि ते सगळं ऑन एअर गेलेलं आहे. या बीड जिल्ह्यामध्ये जो प्रमुख उद्योग आहे एक राजकारण, त्याच्या खालोखाल जो दुसरा प्रमुख उद्योग आहे तो म्हणजे पत्रकारिता. तर त्या सर्व पत्रकारांनी आता हे नोंद घेतलेली आहे ह्याची, त्यामुळे एकूण ते शिक्कामोर्तब झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आज इथे बोलत असताना माझ्या मनामध्ये आणखीन एक प्रश्न पडलाय, त्याचंही उत्तर तुम्हीच द्या. खरं बोलायचंय का बरं बोलायचं, का थोडं खरं आणि थोडं बरं असं बोलायचं? आणि खरं बोलायचं का हा प्रश्न पडतच नाही, कारण खऱ्याशिवाय काही बोलताच येत नाही. पण तरी कधी कधी नाही बोललेलं बरं असतं आणि कधी कधी बोलून मोकळं झालेलं बरं असतं. तर आता बरं बोलायचं आहे तर आनंदाची गोष्ट आहे की सर्वानुमते इथे सर्व ताकदीने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा लोकसभेचा चेहरा असेल, ह्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे, हे बरं चित्र आहे. सर्वांनी आपण भरभरून याला समर्थन देऊ आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं योगदान देऊन पुन्हा एकदा बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पाठवू असं म्हटलेलं आहे. छान आहे, बरं बरं चित्र आहे. आता खरं खरं चित्र सांगते. खरं खरं चित्र ह्याच्यासाठी सांगते की मी ऐकते सगळ्यांची भाषणं आणि भोंडे साहेबांनी जेव्हा म्हटलं की माझा पहिल्याचा 2014चा विक्रम पण आपण मोडीत काढू, नवा विक्रम स्थापन करू, आनंद झाला, टाळ्या पडल्या, पण टाळ्या इकडेच पडल्या या या गटामध्ये. मग आणखी कोणी काय म्हणते, आणखी कोणी काय म्हणतंय, तर मी ऐकते तर जेव्हा हॅट्रिक होईल, पुन्हा मी निवडून येईल, पुन्हा मी संसदेत जाईल, असे विषय जेव्हा जेव्हा येत आहेत आणि त्यांना टाळ्या मिळत आहेत, त्या टाळ्या ह्या ठराविक गटातून येत आहेत. आता खरं बोलण्याचा विषय असा आहे की आपण जेव्हा अनेक पक्ष एकत्र येऊन एका निवडणुकीमध्ये एकत्र काम करणार असतो त्यावेळी फक्त मंचावर बसलेल्या लोकांनी ठरवून जमत नाही. जोपर्यंत तुम्ही सगळे ते मनावर घेणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये सुसूत्रता येणार नाही.
मग तुम्ही म्हणाल ताई तर खरं काय बोललात, तर खरं हे बोलले, एकाच पक्षाचं आहे ना, समजा एकाच पक्षाचं तात्या गावामध्ये तुम्ही आहे, भारतीय जनता पार्टीचा दुसरा कोणी इच्छुक असेल, ग्रामपंचायतीला फार गळ्यात गळे घालून निवडणूक लढवता का? एका पक्षाचे किती पॅनल पडतात ग्रामपंचायतीला? कमीत कमी 3. मग आता ते इथं पक्षच आपण वेगवेगळे आहोत. जर ग्रामपंचायतीला आपण आपल्या पक्षाशी समन्वय साधण्यामध्ये कमी पडत असू तर लोकसभेसारख्या निवडणुकीला जिल्हाभरामध्ये विविध पक्षांशी समन्वय साधणं हे थोडंसं कठीण काम आहे. त्याच्यामध्ये अतिशय मन लावून लक्ष घालून आणि कोणाचाही अवमान होणार नाही अशा प्रकारचीच वागणूक येणं अपेक्षित. आपल्याला फार जड नाही, कारण आज आपण जर मंचावर बघितलं तर मंचावर बसलेल्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपल्या जिल्ह्यामध्ये मागच्या निवडणुकीला 2019च्या निवडणुकीला शिवसंग्राम हे दोनच पक्ष हे आपल्या विरोधात होते. पण बाकी सगळे जे मंचावरचे आहेत, मग रिपाई असतील, शिवसेना असेल, इतर सर्व पक्ष हे आपल्या बरोबरच होते. त्यामुळे आपल्याला तशी सवय आहे की आपण सगळ्यांना एकत्र घेऊन चालत आलेलो आहोत. म्हणून मी म्हणते की सबका साथ सबका विकास हे स्लोगन मोदीजी कार्यरत झाल्यानंतर फेमस झालं, पण सबका साथ सबका विकास हे मुंडे साहेबांच्या जीवनाचा मूलमंत्र होता. आणि म्हणून आज माझ्यापूर्वी बोलणाऱ्या प्रत्येक वक्त्याच्या बोलण्यामध्ये मुंडे साहेबांचा आवर्जून उल्लेख झाला. आणखी थोडंसं तुमच्यासाठी बरं बोलायचं म्हणजे समन्वयक म्हणून आज ही भूमिका पार पाडत असताना मी अमरसिंहजी पंडित यांचे विशेष आभार व्यक्त करते दोन गोष्टींसाठी. एक तर तुम्ही हे डिक्लेअर केलं की लोकसभेचे उमेदवार मीच आहे, त्यामुळे मी म्हटलं जे आपल्या जिल्ह्यातलं दुसरं मोठा उद्योग आहे पत्रकारिता, त्यांच्या आता जे डोक्याच्या चाललेला थोडासा आता विश्राम मिळेल, म्हणजे त्यांना फार मेहनत करून वेगळं काही घ्यावं लागणार नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मी तुमचे आभार यासाठी व्यक्त करते की आज ज्या कारणासाठी आपण ही बैठक बोलवलेली आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांना आपण कसं सामोरं जायचंय, काय मुद्दे घेऊन सामोरं जायचंय, या गोष्टींविषयी सुद्धा आपण बोललात, त्याबद्दलही मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करते. कारण खरा कळीचा मुद्दा आता हा आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी जेव्हा आपण सर्वसामान्य माणसांपर्यंत जाऊन पोहोचणार तेव्हा आपल्याला त्यांच्यासमोर काय मुद्दे घेऊन जायचे. त्यामुळे तुम्ही विषयाच्या अनुषंगाने बोललात याबद्दल मी तुमचे विशेष आभार व्यक्त करते. दुसरं तर आज प्रकाशदादांनी पण सांगितलं की नुसतं म्हणून चालणार नाही, आपल्याला त्याच्यासाठी प्रयत्नही करावे लागणार. मग प्रयत्न करायचे असेल तर त्याची सुरुवात आज आपल्याला इथून करावी लागणार आहे. जर एखाद्या मुद्द्यावर आपण सगळे एकत्र मिळून या हॉलमध्ये टाळ्या सुद्धा वाजवू शकत नसू तर पुढच्या निवडणुकांमध्ये आपण एकत्र येऊन किती हातात हात धरून काम करणार आहोत याचा सुद्धा विचार करायची गरज आहे. म्हणून मी म्हणते की थोडं बोलणं आणि थोडं खरं असं दोन्ही बोलणार आहे. आणि या विषयांवरती प्रकाश टाकल्याशिवाय आपल्याला पुढे जाऊन काम करता येणार नाही. शिवसंग्रामचे सुद्धा विशेष आभार व्यक्त करते. 2019च्या निवडणुकीमध्ये बीड जिल्हा वगळता संपूर्ण राज्यामध्ये शिवसंग्राम भारतीय जनता पार्टी बरोबर होती. आज त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की आता ते बीड जिल्ह्यात सुद्धा आपल्या सोबत आहे. मला वाटतं स्वर्गीय मेटे साहेबांची सुद्धा कुठेतरी ही इच्छा होती. पंकजाताईंनी सुद्धा त्यांच्या अंत्यदर्शनाच्या वेळी या घटनेचा आवर्जून उल्लेख केला की मेटे साहेबांना ताईंना भेटायचं होतं, त्यासाठी त्यांचे भेटीची वेळ ते ठरवत होते. कदाचित त्यांची ही इच्छा असेल आणि त्यांच्या इच्छेचा आज आपण सन्मान करत आहात, म्हणून मी शिवसंग्रामचे सुद्धा मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. बाकी निवडणुकांना सामोरं जात असताना काय मुद्दे घेऊन जायचं आहे, कसा प्रचार करायचा वगैरे हे मी तुम्हाला शिकवण्याची गरज नाही, कारण ज्यावेळी मी अगदी प्रायमरी शाळेत जात होते तेव्हापासून तुम्ही निवडणुका हाताळलेली माणसं आहात. कधी कोणी इथे असेल, कधी कोणी इतर पक्षामध्ये असेल, पण अनुभव सगळ्यांचा दांडगा आहे. त्यामुळे मी काही तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवणार नाही. त्या त्या वेळेला त्या त्या प्रकारचे विषय घेऊन आपण निश्चितच एकत्र येऊन चांगलं काम करू शकू, एवढं या निमित्ताने सांगते. आता पंचायत अशी झालेली आहे आपली की किमान 3 पक्षाचे आणि कमाल कितीही पक्षांचे असे आपण एकूण इतके नेते आज आहेत मंचावर की तुम्हाला तेवढे सगळ्यांची भाषणं ऐकणं भाग आहे. आणि मग तुमच्या आता पोटात ओरडायला लागलेले आहेत कावळे, मग तुम्ही विचार करताय की ह्यांची भाषणं कधी संपतील आणि कधी एकदा तर आम्हाला जेवणाची आमची व्यवस्था केलेली आहे त्याचा लाभ घेता येईल. तर मला कळते तुमची मानसिकता, बाकी काही कळू न कळू तुमची नाडी ओळखू शकले याच जोरावरती गेली 9-9.5 वर्ष राजकारणात सक्रिय आहे आणि मला माझ्या बीड जिल्ह्याच्या लोकांच्या मनात काय आहे हे कळतं. त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी मी उपलब्ध आहे. ही माझी सगळ्यात जवळची बाजू असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. म्हणून तेच तुमचं म्हणणं समजून घेऊन या विषयाचा उल्लेख करावा का नाही करावा या संभ्रमात असताना माझ्यापूर्वी बोलणाऱ्या बऱ्याच लोकांनी त्याचा उल्लेख केला आणि कारण मला तुमच्या मनातलं कळतं म्हणून मलाही या गोष्टीचा उल्लेख करणं भाग आहे की आज मी इथे उपस्थित असणाऱ्या माझ्या मुंडे परिवाराच्या, म्हणजे माझ्या मुंडे परिवाराच्या म्हणजे फक्त आम्ही जे रक्ताने मुंडेंमध्ये जन्मलो ते नाही, गोपीनाथ मुंडेवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक त्या सगळ्यांच्या मी भावनेची नेता हयात असताना त्याच्यासमोर आपण शाईन मारण्यासाठी त्याचे फोटो लावले का नाही लावले ह्याच्यासाठी आंदोलन करणं, आक्रोश करणं, आवाज उठवणं हे तर कोणीही करतं. आज आपला नेता हयात नसताना त्याचा सन्मान, त्याची प्रतिष्ठा ही त्याच्या योग्यतेप्रमाणे जपली जावी ह्याच्यासाठी आवाज उचलणारे तुम्ही, तुम्हाला माझा मनापासून सलाम आहे, तुम्हाला निवारण आहे.
तुम्ही सगळे होतात, तुम्ही आम्हाला सांभाळून घेतलं म्हणून आजपर्यंतचा प्रवास झालेला आहे. इथून पुढचा प्रवासही आपल्याला सगळ्यांना एकत्र करायचा आहे. हे करणारे कोणीही असतील, मी यापूर्वी कधीही या प्रकारच्या कुठल्याही विषयावर बोलले नव्हते, पण हे करणारे कुठलेही पक्ष असतील, मग तो अगदी भारतीय जनता पार्टी जरी असेल तरी सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये खरं तर महाराष्ट्रात कुठे हे झालं नाही पाहिजे, परंतु किमान बीड जिल्ह्यामध्ये मुंडे साहेबांचा फोटो बोलवून जर कुठले कार्यक्रम घेण्याचे प्रकार झाले तर त्याचंही आम्ही स्वागत करणार नाही. आपला पक्ष करतो म्हणून चुकीच्या गोष्टीचं समर्थन करू नये, हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे संस्कार आहेत. त्यामुळे मी याची विनंती करते, आज ही भूमिका स्पष्ट करणं मला वाटतं ही काळाची गरज होती. तुमच्या कोणाच्याही मनात ही खंत राहू नये म्हणून ह्याचा उल्लेख मला इथे आवर्जून करावासा वाटला. ज्या मुंडे साहेबांच्या नावाशिवाय बीड जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातील कुठलीही मोठी राजकीय घडामोड आज साहेब जाऊन 10 वर्ष झाले तरी सुद्धा पार पडत नाही, त्या मुंडे साहेबांचा प्रोटोकॉलमध्ये नाही आहे फोटो, हे कारण खरंच मनाला पटणार नाही. हा काही प्रशासकीय ऑक्युपाय केलेल्या लोकांपुरता मर्यादित नाहीये, हा सर्वसामान्य जनतेच्या मनातला विषय आहे आणि तो बोलणं मला वाटलं की माझी इथे गरज होती. बाकी येणाऱ्या काळात आपण सर्व एकत्र येऊन चांगलं काम करून बीड जिल्ह्याच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल त्या त्या गोष्टीमध्ये कुठेच कमी पडणार नाही, एवढंच तुम्हाला या निमित्ताने वचन देते. आणि तुम्हाला भूक लागली आहे का नाही लागली मला माहिती नाही, मी सकाळी 5 किलोमीटरची मॅरेथॉन पळून आले आहे. त्यामुळे नमो चषकच्या माध्यमातून वेगवेगळ्या खेळाच्या स्पर्धा घेत असताना वेगवेगळे खेळ आपण त्याच्यात खेळले, मैदानी खेळ आहेत, बैठे खेळ आहेत, सांस्कृतिक खेळ आहेत, पण अडथळा शर्यत मात्र कुठेच नाही. तर आपल्या राजकीय आयुष्यातलाही अडथळा दूर करण्यासाठी आज आम्ही सर्व एका मंचावर आलेलो आहोत. बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या दृष्टीने ही अडथळा शर्यत आपण पार करून चांगल्या मतांनी आपल्या बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये जरूर पाठवू, एवढं या निमित्ताने सांगते. पुनश्च एकदा उपस्थित सर्वांचे मनापासून खूप खूप मी स्वागत करते आणि आता जास्त वेळ न लांबवता आपल्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.